नमस्कार. ही कथा पूर्णतः काल्पनिक असून हिचा कोणत्याही सत्य घटनेशी काहीही एक संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशाने लिहिली गेलेली आहे. राखणदार. पावसानं चांगला जोर धरला होता. दिशा धुंद झाल्या होत्या आणि रात्रीच्या काळोखात काहीच दिसेनासं झालेलं. अधूनमधून विजा कडकडाट होत्या. सारं वातावरण जणू भयभीत झालेलं आणि गावच्या दिशेने जाणाऱ्या कच्च्या रस्त्यानं तो अनवाणी चालला होता. चिखल तुडवत अधूनमधून ठेचाळत होता, पण लगेच सावरतही होता. संपूर्ण भिजून गेला, त्यामुळे त्याला चांगलंच गारठं भरलं होतं. मनात राग होताच आणि त्याहूनही अधिक दुःख. त्याच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूला पावसाचे थेंब आपल्याबरोबर वाहून नेत होते. तसा तो खूप धीट होता. सदा सदा साधारण 16 वर्षाचा, अंगानं सडपातळ आणि रंगानं सावळा, पण तेवढाच चपळही होता. खोडकरपणा तर त्याच्या अंगात ठासून भरला होता. त्याच्या खोडकरपणाला सारा गाव वैतागला होता. पण बिन आईचं लेकरू म्हणून लोक त्याच्याकडं दुर्लक्ष करायचे. पण हे बेनं त्याचाच फायदा घ्यायचं आणि खोड्यावर खोड्या करत राहायचं. अगदी शाळेतल्या मास्तरला पण ह्यानं वैताग आणून सोडला होता. पण ह्याचा बाप लय रागीट माणूस होता. जर कोणी सदाची तक्रार त्याच्याकडे केली तर तो सदाला बेदम मारायचा. अगदी अंगावर वन उठायचे त्याच्या. आणि म्हणूनच सदाच्या बापाला त्याच्याबद्दल कोणी काहीही सांगत नसे. 3 वर्षापूर्वी सदाची आई नदीवर कपडे धुवायला गेली असताना पाय घसरून नदीत पडली. आजूबाजूला कोणीच नव्हते तिला वाचवायला आणि ती पाण्याबरोबर वाहून गेली. सदा आईविना पोरका झाला. कोवळ्या वयात त्यानं आपल्या आईला गमावलं, ह्याचा त्याच्या मनावर खूप खोलवर परिणाम झाला आणि तो हळूहळू हट्टी आणि खोडकर झाला. त्याची आजी त्याला प्रेमानं घ्यायची, खूप जीव लावायची, पण बापाच्या कडक स्वभावामुळे आणि रागामुळे तो कमी नाही तर जास्तच वात्रट वागू लागला. कारण त्याला त्याच्या बापाचा फार राग होता. त्याची आई जाऊन वर्ष झालं नाही तोवरच त्याच्या बापानं दुसरं लग्न केलं आणि त्याला सावत्र आई घेऊन आला. सदाला तर तेव्हाच त्याचा फार राग आला होता, पण तो तसाच गप्प राहिला. आपल्या आईची जागा दुसरं कोणीतरी घेतली म्हणून तो त्या सावत्र आईला अगदी धारेवर धरायचा. खूप उद्धटपणे वागायचा तिच्याशी, पण ती मात्र त्याला जीव लावत होती.
आणि हे मात्र तिला उलट सुलट बोलून रिकामं व्हायचं. पण तिनं कधी सदाच्या बापाकडं त्याची तक्रार केली नाही. पण आज त्यानं मोठी चूक केली होती. आज बाप घरात असताना सुद्धा तो तिच्यावर जोरजोरात ओरडत होता आणि रागानं जेवणाचं ताटही त्यानं फेकून दिलं होतं. हे बापानं पाहिलं आणि त्याने त्याला मारायला सुरुवात केली. सदा जोरजोरात रडत होता, ओरडत होता, पण ना आजीमध्ये पडली ना त्याची आई, कारण त्यांना त्याच्या बापाचा राग माहीत होता. त्यांनाही त्याने मारायला मागे पुढे पाहिलं नसतं. शेवटी त्याच्या आजीला त्याची दया आली आणि तिने धाडस करत पुढे जाऊन त्याच्या बापाच्या हातातली काठी हिसकावून घेतली. बापानं रागानं <clears throat> गोठ्याकडे निघून गेला. सदाला त्यानं आज चांगलंच झोडपलं होतं. आजीनं त्याला जमिनीवरून उचललं आणि आपल्या पदरानं त्याचं तोंड पुसू लागली. त्याची आई तर त्याला एवढं मार खाताना पाहून कोपऱ्यात बसून रडत होती. सदानं एकवार तिच्याकडं रागानं पाहिलं. झालं नवं तुझं समाधान? हेच तर पाहिजे होतं ना तुला? सदा रागानं तिच्यावर गरजला. सोड मले, जातो म्या कुठंतरी, होऊ द्या तुमच्या मनाचं समाधान. असं बोलून त्यानं आजीचा हात झटकला आणि भर पावसात घरातून बाहेर पडला. रागारागानं त्यानं गावाबाहेर जाणारा रस्ता धरला आणि गावच्या वेशीबाहेर असणाऱ्या टेकडावर जाऊन बसला. वरून पाऊस पडत होता, पण सदाला त्याचा काहीच फरक नव्हता, कारण त्याच्या मनात आज खूप राग होता. इकडे त्याची आजी आणि आई त्याला घेऊन या म्हणून त्याच्या बापाच्या विनवण्या करत होत्या, पण तो काही जागचा हलला नाही. गप राहावा जरा, कुठं नाही जाणार त्यो. पोटाला आगिरं पडलं की येईल पुन्हा माघारी, जावा कामं करा. असं बोलून तो रिकामा झाला. दोघींचा जीव मात्र सदाकडं ओढला जात होता. आता दुपार टळून गेली. तिन्ही सांजेची वेळ होत आली तरी सदा घराकडे परतला नाही. तिकडे सदा अजूनही तसाच बसून होता. त्याला वेळेचे भान देखील नव्हते. तो त्याच्याच विचारात मग्न होता. रागाने घरातून आलो खरं, पण जाऊन जाऊन जाणार तरी कुठे? दुसरा आसरा नव्हता जिथे आपण हक्काने जाऊन राहू शकतो. आता अंधार गडद झाला. पावसानं पण थोडी विश्रांती घेतली होती. विजा चमकतच होत्या अधूनमधून. तो तसाच उठला आणि पुन्हा नाईलाजाने का होईना पण घरचा रस्ता धरला.
गावच्या रस्त्यानं न जाता त्यानं बांधाच्या रस्त्यानं जायचं ठरवलं, कारण त्या रस्त्यानं तो लवकर घरी पोहोचणार होता. पण त्या रस्त्याच्या बाजूला भली मोठी मोठी झाडं झुडपं होती. सदानं पटकन ती पायवाट धरली आणि तो झप झप पावलं टाकत निघाला. रानमाळ संपलं आणि तो झाडा झुडपांच्या मधल्या वाटेला लागला. सगळीकडं नीरव शांतता, फक्त रातकिड्यांचा आवाज येऊ लागला अधूनमधून. गुराखी पण आपापली गुरंढोरं घेऊन कधीच घराकडे परतले होते. सदाला आता जरा भीती वाटत होती. त्यात गारठल्यामुळं पाय पण उचलायला जड जात होते. कधी हा रस्ता संपतोय आणि कधी एकदा घरी जातोय असं त्याला झालं होतं. कारण हा रस्ता थोडा भीतीदायक होता असं त्यानं बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं होतं. तो त्याच्याच तंद्रीत चालत होता. थोडं पुढे गेल्यावर त्याला कसला तरी भास झाला. कोणीतरी आपल्या मागावा आहे असं त्याला वाटलं. पण त्यानं आपली पावलं थांबवली नाहीत. तो पुढे चालत राहिला. पण जसजसा तो चालत होता तसतसं कोणीतरी त्याच्याबरोबरीनं चालत होतं असं त्याला वाटलं. आता अंधार पण खूप झालेला. सदा आता थोडा घाबरला, पण धीटही तेवढाच होता. तो जेवढा भराभर चालायचा त्याच गतीने कोणीतरी त्याच्याबरोबर चालत होतं. शेवटी त्यानं मनाशी ठरवलं आणि जागीच थांबला. तसं ते अदृश्य शक्तीही थांबली. तो थोडा पुढे आला आणि त्यानं आपले डोळे मिटून घेतले, हाताच्या मुठी आवळल्या आणि सर्व शक्ती एकवटून घाबरत घाबरत कापरत्या आवाजात विचारलं, कोण हाय र आणि कशापायी माझा पाठलाग करतो या? सदा शांत उभा राहून नक्की काय प्रतिसाद येतोय ह्याची वाट पाहत होता. पण त्याला काहीच उत्तर मिळाले नाही. तसं त्यानं आपली वाट धरली आणि पुन्हा त्याच्या पावलाबरोबर ह्याची पावलंही चालू लागली. सदा पुन्हा जागीच थबकला. त्याला भर थंडीत आता घाम फुटू लागला होता. पुरता घाबरून गेला होता तो. अरे कोण हाय तू, बोल की र. असं माझ्या संगट कुठवर येणार हाय? आणि तसं बी मला ठाव हाय तू कोण हाय ते. म्या ऐकून हाय तुयाबद्दल, त्यामुळं मुकाट्यानं बोल. त्वा का माझा पाठलाग करतो या ते?
सदा एका दमात बोलून रिकामा झाला, कारण तो चिडला होता. त्याला घरी जायची ओढ लागली होती आणि त्याहूनही पोटात भुकेचे कावळे तांडव करत होते त्याच्या. थंडीमुळे सदाला चांगलंच गारठं भरलेलं होतं. तो कुडकुडायला लागला होता, पण जागचा काही हलला नाही. तसा तो कोणालाच घाबरणाऱ्यातला नव्हता. साऱ्यांना उरून पुरणारा होता. अरे म्या विचारतोया, कोण हाय तू आणि असा लपून का हायस? माझ्यासमोर यायला घाबरतोया का काय? बोल की र. सगळीकडे नीरव शांतता. सदा शांतच उभा होता. राखणदार, राखणदार हाय म्या. मागून कडक आणि भरदस्त आवाज आला. त्या आवाजानं जणू सारा परिसर स्तब्ध झाला. राखणदार हे शब्द ऐकताच सदा पुरता घाबरून गेला, पण त्याने तसं न दाखवता हळूच आवाजात पुन्हा प्रश्न केलाच. कोण हायस म्हणाला? कोण हायस तू? वय, त्वा जे बी ऐकतोया तेच खरं हाय. म्या तुया बांधावरचा तोच राखणदार हाय. ज्याच्याबद्दल सारा गाव बोलतोया ना, तोच म्या. पुन्हा तोच आवाज संपूर्ण काळोखाला अजूनच भयभीत करून सोडणारा. सदाला आता काय करावं हे सुचेना. पण जे होईल ते होईल, आता त्याला सामोरे जायचंच असा त्यानं स्वतःच्या मनाशी ठाम निर्णय घेतला आणि त्यानं मनाचा धीटपणा करून झटक्यात मागे वळून पाहिलं. समोरचं दृश्य पाहून त्याचं सारं अवसान गेलं. पौर्णिमा असल्यानं मंद प्रकाशात सदाला ती आकृती अस्पष्ट का होईना पण दिसत होती. इतक्या जोरात वीज कडाडली आणि सदाला तो स्पष्ट नजरेस पडला. भलं मोठं शरीर होतं त्याचं, डोक्याला चकचकीत टक्कल, पण शेंडी मात्र मोठी, जी मागच्या बाजूने मानेवरून पुढे आली होती. भला मोठा तोंडाचा जबडा, पिंजटलेल्या मिशा, बसकं नाक, अंगात पांढरा सदरा, एका हातात काठी, कमरेला धोतर, त्याचा सोगा गुडघ्यापर्यंतच होता. एका हातात भलं मोठं कडं, पायात पायताण जे चिखलानं माखलं होतं अन तोडं. त्याला पाहून सदा आता खरंच खूप घाबरला आणि त्यानं वाचवा वाचवा अशी बोंबाबोंब चालू केली. पण त्याचा तो आवाज मात्र कोणालाच ऐकू जाणारा नव्हता.
अर अर, कशापायी कालवा करतोया? हिथं कोण नाही तुझा आवाज ऐकाया. वैच गप राहा आणि मी काय म्हणतोया ते ऐक. राखणदारानं त्याच्या भरदस्त आवाजात सदाला शांत करण्याचा प्रयत्न केला. तसाच सदा शांत झाला खरा, पण त्यानं मनात एक निश्चय केला आणि तो जीव एकवटून पळत सुटला. जेवढं जोरात पळता येईल तेवढं तो पळत होता. तो रस्ता तसा त्याच्या नेहमीच्या पायाखालचा होता, त्यामुळे तो अंधारातही सहज पळू शकत होता. खूप पळल्यानंतर सदाला धाप लागली आणि तो थोडा थांबला. आपण खूप पुढे आलो असं त्याला वाटलं, पण जेव्हा त्यानं आजूबाजूला पाहिलं तेव्हा तो त्याच जागी उभा होता जिथून त्यानं पळायला सुरुवात केली होती. त्यानं झटकन मागं पाहिलं तर समोर तो उभा होता. सदाचं डोकं तर आता बंद झालं होतं. ना कोणाला त्याचा आवाज ऐकू जात होता, ना तो तिथून निसटत होता. आणि हे सगळं कोणामुळे होतंय हे पण त्यानं ओळखलं होतं.